नमस्कार मित्रांनो, ममता बॅनर्जींच्या बंगालमध्ये एका ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्याचा जो प्रकार घडलाय तो निर्भया प्रकरणाची आठवण करून देणार आहे. आपल्याला आठवत असेल, दिल्लीला एका धावत्या बसमध्ये एका तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला होता. तिची अतिशय निघृणपणे हत्या करण्यात आली होती आणि हे प्रकरण संपूर्ण जगभर गाजलं होतं. महिलांच्या सुरक्षेबद्दल भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर बदनामी करणार होतं. बंगालमध्ये कलकत्त्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये आर जी कार नावाचं सरकारी हॉस्पिटल आहे, तिथे एक ट्रेनी डॉक्टर एकतीस वर्षाची सलग छत्तीस तास ड्युटी केल्यानंतर, छत्तीस तास ती ड्युटी करत होती, त्याच्यानंतर थोडा आराम करावा, विश्रांती घ्यावी म्हणून त्याच हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये ती पहुडली होती आणि तिकडे तिच्यावर बलात्कार झाला. ज्यांनी बलात्कार केला, आता असं स्पष्ट होतंय की हा सामूहिक बलात्कार होता, याच्यामध्ये अनेक माणसं सहभागी होती. ती चार होती का दहा होती का पाच होती हे अजून स्पष्ट झालेलं नाही, पण एकट्या माणसाचं काम आहे हे वाटत नाहीये. नंतर असं लक्षात आलं की ज्या इसमाने तिच्यावर बलात्कार केला तो स्वतः पोलिसांचा सहाय्यक होता. म्हणजे आपल्याकडे असे होमगार्ड्स वगैरे असतात की जे पोलिसांना सहाय्य करायला, पोलीस दलाला मदत करायला कार्यरत असतात, व्हॉलेंटिअर करत असतात. संजय रॉय नावाचा माणूस जो पोलिसांना मदतनीस म्हणून काम करत होता, खास करून पोलिसांपैकी जर कोणी जखमी झालं, आजारी आलं, त्यांच्या कुटुंबातलं कोणी आजारी आलं तर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिशन मिळवून द्यायचे, त्याचे सोपस्कार करायचे, अशा प्रकारच्या गोष्टी करत होते. अर्थात त्याच्यासाठी तो पैसे घेत होता, दलाली करत होता आणि म्हणून तो पोलिसांचा टी शर्ट घालून सगळीकडे वावरायचा, रात्री बेरात्री हॉस्पिटलमध्ये प्रवेश करायचा. एवढंच नाही तर हॉस्पिटलमध्ये तो येऊन दारूही प्यायला. तर त्या संजय रॉयनी ही डॉक्टर महिला सेमिनार हॉलमध्ये एकटी आहे बघून तिच्यावर बलात्कार केला. पुढच्या ज्या घटना आहेत त्या माणुसकीला काळीमा फासणार आहेत. ती डॉक्टर होती, ती रात्री आपल्या कुटुंबियांशी बोलली अकरा साडे अकरा वाजता आणि तेव्हा सगळं काही नॉर्मल होतं. आणि दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलमधून तिच्या घरी फोन येतो की तिने आत्महत्या केली. बघा, सरकारी हॉस्पिटलमधल्या डॉक्टरवर हॉस्पिटलमध्ये बलात्कार होतो आणि हॉस्पिटलचं प्रशासन घरच्यांना कळवतं की तिच्यावर बलात्कार झालेला नाहीये तर तिने आत्महत्या केली. तिचा मृतदेह आढळला, त्याच्यावर कपडे नव्हते, संपूर्ण अंगावर जखमा होत्या.
तिच्या डोळ्यातले अश्रू, नाकातोंडातनं पाणी येत होतं, ते सुकलेलं होतं चेहऱ्यावर, हात पाय कोणीतरी मोडले होते. म्हणजे समजा आत्महत्या करायची असती, म्हणजे खरं तर हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम करणं काही फारशी अवघड गोष्ट नव्हती, पण ते न करताच कुटुंबियांना सांगण्यात आलं की ती तिने आत्महत्या केली. मग हे झालं. मग त्याच्यानंतर जेव्हा हा प्रकार तिचे सगळे सहकारी आहेत, डॉक्टर आहेत, त्यांना कळला, तेव्हा त्यांनी त्या हॉस्पिटलमध्येच आंदोलन करायला सुरुवात केली. कारण ही गोष्ट उघड आहे की अशी गोष्ट जर हॉस्पिटलच्या आतल्या भागात जिथे महिला डॉक्टर विश्रांती घेत असतील तिथेच नराधम येऊन जर बलात्कार करत असतील तर मग राज्यात सुरक्षित जागा कुठली राहिली? म्हणजे संदेशखाली वगैरे सारख्या राज गावांमध्ये जिथे चारी बाजूनी नद्या आहेत आणि बेटासारखा भाग आहे, खरं तर हे कुठेच नको व्हायला. तिकडे तृणमूलच्या नेत्यांनी महिलांवर बलात्कार करणं, त्यांना सांगणं की तुम्ही तृणमूलसाठी काम करा, नाही केलं तर त्यांच्यावर अत्याचार करणं, हे असे प्रकार बंगालमध्ये होतात. पण ठीक आहे, समजून जाऊ शकतो की असे प्रकार रिपोर्ट करणं, बाहेर येणं थोडं अवघड असतं. पण कलकत्ता शहरामध्ये हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडतो आणि हॉस्पिटल पहिली गोष्ट कुठली करतं तर ते झाकायचा प्रयत्न करतं. त्यानंतर त्या हॉस्पिटलचे जे इन्चार्ज आहेत ते राजीनामा देतात. राजीनामा देताच त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नियुक्त केलं जातं आणि ते सांगतात की मी राजीनामा देतोय कारण माझ्यावर जे गलिच्छ आरोप केले जात आहेत ते मला सहन होत नाहीत. म्हणजे आपली चूक नाहीये पण आपण स्वच्छ चारित्र्याचा होतो आणि आपल्यावर अपमान होतोय. हे झाल्यावर म्हणजे ही घटना घडते नऊ ऑगस्टला. तो जो संजय रॉय आहे, जो पोलिसात आहे, पोलिसांचा सहकारी आहे, त्याच्यामध्ये कार्यकर्ता व्हॉलेंटियर म्हणून पोलिसांना मदत करतो. त्याच्या चार बायका आहेत, त्यातल्या तीन बायकांनी त्याला घटस्फोट दिला कारण दारू पिणं, बायकांना क्रूरपणे मारणं. तो स्वतः बॉक्सर, ट्रेंड बॉक्सर होता आणि त्यामुळे त्याला अशा प्रकारे महिलांना मारण्याचा आणि मग त्यांच्यावर बळजबरी करण्याचा शौक होता. आणि याच्यातनं त्याच्या तीन बायकांनी त्याला घटस्फोट दिला होता, सोडला होता. चौथ्या पत्नीला कॅन्सर आहे आणि म्हणून हा गाव उंडारतोय. सांगण्याचा मुद्दा हा की ज्या प्रकारचा अत्याचार या तरुणीवर झाला ते एकट्या माणसाचं काम असं वाटत नाही. त्या सेमिनार हॉलमध्ये सी सी टी व्ही गायब असतात आणि मग ममता बॅनर्जी आदेश देतात की रविवारपर्यंत, म्हणजे घटना घडली नऊ ऑगस्टला, रविवार कधी तर पंधरा गुरुवारी, शुक्रवार सोळा, शनिवार सतरा, रविवार अठरा, अठरा ऑगस्टपर्यंत जर कलकत्ता पोलिसांना याचा शोध नाही लागला तर आम्ही सीबीआयकडे देऊ. इतका कॅज्युअल अप्रोच.
आणि मग हे प्रकरण न्यायालयात जातं, कारण पश्चिम बंगालमधले सगळे निवासी डॉक्टर संपावर जातात. कारण एकीकडे निवासी डॉक्टरांना तुम्ही रात्रपाळी करायला सांगता, महिला डॉक्टरांना छत्तीस छत्तीस तास सलग ड्युटी करतात आणि विश्रांती घ्यावी म्हटलं तर हॉस्पिटलमधलेच कर्मचारी आणि पोलिसांतले व्हॉलेंटियर त्यांच्यावर बलात्कार करतात आणि हॉस्पिटल हे कव्हरअप करायचा प्रयत्न करतं. जेव्हा तिच्या कुटुंबियांना बोलवलं, त्या कुटुंबियांना तिचा मृतदेह देखील दाखवला नाही. मग जेव्हा लोक संतप्त झाले, हॉस्पिटल भोवती त्यांनी घेराव घातला, ममता बॅनर्जींना सांगावं लागलं की हिला दाखवा. म्हणजे बघा, या स्तरावर बंगालमध्ये, कलकत्त्यामध्ये ही परिस्थिती बिघडलेली आहे. आणि हे सगळं होत असताना देशातली पुरोगामी इकोसिस्टीम तोंडाला कुलूप लावून बसली होती. जर्मन शेफर्ड आपल्याला आठवत असेल, भारतात कुठे काही खूट झालं की याचं ट्विटर, मोहम्मद जुबेर, हे सगळी जी मंडळी आहेत जी फॅक्ट चेक करत असतात, जी भारतात होणाऱ्या अन्यायाबद्दल बोलत असतात, त्या जर्मन शेफर्डनी ट्विट केलं निर्भया दोन म्हणून आणि काही तासातच ते ट्विट डिलीट करून टाकलं. म्हणजे मोदींच्या राज्यात भारतात हुकुमशाही आहे, या निवडणुका देशातल्या सगळ्यात शेवटच्या निवडणुका आहेत, याच्यानंतर देशात हुकुमशाही लागणार आहे वगैरे वगैरे करताना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होत आहे असं म्हणणारे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे वकील आपलंच ट्विट डिलीट करून टाकतात आणि मग नवीन ट्विट करतात की सीबीआयनी याचा तपास करावा, कारण कोर्टाने सीबीआयला सांगितलं, म्हणजे जसा काही गुन्हाच केंद्र सरकारने केलाय आणि आता सीबीआयची जबाबदारी आहे की आता याचा छडा लावायचा. म्हणजे या स्तरावर या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये डाव्यांची सत्ता मोडून काढत आपली सत्ता स्थापन केली, पण ही सत्ता स्थापन करताना त्यांनी गुंडाराज बंगालमध्ये आणलेला आहे. पुन्हा भाजपाच्या विषयावर मला बोलायचं नाहीये, पण विधानसभा निवडणुकांनंतर ठिकठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांवर ज्या प्रकारचे अत्याचार करण्यात आले, अनेकांना तर बंगाल सोडून आसाममध्ये जावं लागलं होतं, तिथेही महिलांविरुद्ध अत्याचार झाले, तिथेही कार्यकर्त्यांच्या हत्या करण्यात आल्या, घरं जाळण्यात आली, अनेक प्रकार करण्यात आले. पण या गोष्टी आपण राजकीय वैमनस्यातनं झाल्या म्हणून, कारण बंगालमध्ये हिंसाचार हा तर तिथल्या डीएनएचाच भाग आहे आणि आता नाही, अनेक दशकांचा अनेक शतकांचा इतिहास बघितला तर मानवी आयुष्याला किंमत नाहीये. पण जेव्हा व्यवस्था अशा प्रकारच्या गोष्टी करते, म्हणजे या गोष्टीमध्ये हॉस्पिटलमधले कर्मचारी, पोलीस आणि या सगळ्यांचं मिलीभगत असल्याशिवाय, असं म्हटलं जातं की हा जो संजय रॉय आहे त्याने आदल्याच दिवशी बायकोला मारहाण केली होती आणि काहीतरी अश्लील चित्रपट बघून दारूची नशे, म्हणजे हे त्याचं रुटीन होतं.
आणि असा माणूस पोलिसांचा सहकारी असू कसा शकतो? आणि त्यांनी जेव्हा या गोष्टी केल्या तेव्हा हॉस्पिटलमधलं त्याच्याबरोबर कोण होतं आणि इतक्या सहजतेने त्याला पकडलं. म्हणजे पोलिसांनी ठरवलं तर किती सहजतेने पकडावं बघा. त्याचा सी सी टी व्हीमध्ये जिथे बाहेर त्याचं सी सी टी व्हीचं जिथे फुटेज होतं तिकडे तो हॉस्पिटलमध्ये रात्री एक वाजता आत आला, त्याच्या आधी तो एक दोनदा येऊन गेलेला आणि तेव्हा त्याच्या गळ्यामध्ये ब्लूटूथ होते आणि बाहेर जाताना त्याच्या गळ्यात ब्लूटूथ नव्हते आणि तिकडे ब्लूटूथ डिव्हाइस एक मिळालं होतं, ते त्याचं ब्लूटूथ होतं हे सरळ सरळ दिसत होतं. आणि मग पोलिसांनी तिथे जे संशयास्पद लोक होते तीन चार त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांचं ब्लूटूथ ऑन करून हा ब्लूटूथ ऑन केला आणि लगेच संजय रॉयचं कनेक्ट झालं. म्हणजे इतका साधा सोपा सरळ पुरावा डोळ्यासमोर असताना ममता बॅनर्जी म्हणतात सात दिवस तपास करा, मग नाही झालं तर बघू सीबीआयकडे देऊया. बंगालमध्ये काय चाललंय हे आपण बघतोच आहे, पण एरवी सकाळचा प्रातर्विधी करणारे आपले लाडके संपादक रोज संपादकीयामधनं देशभरातल्या खास करून भाजपशासित राज्यांमध्ये काही जरा घडलं तरी त्याच्यावर बोंबाबोंब करणारे संपादक आता गप्प बसणार, कारण ममता बहीण आहे ना, राखी बांधणारी बहीण आहे. त्यामुळे दुर्दैवाची गोष्ट आहे की निर्भया प्रकरणाच्या वेळेला संपूर्ण देश एकवटला होता, पण बंगालमधल्या निर्भयासाठी त्याच्यातही राजकीय पक्ष, मग तो कोणत्या पक्षाचा, राहुल गांधींना पण आज बोलायची बुद्धी झाली, तोपर्यंत तेही मौन साधून बसले होते. आणि असं करायला गेलं की मग हे पुरोगामी काय करणार, एक बंगालमधली घटना घडणार आणि मग एक हरियाणामधली किंवा मग मध्य प्रदेशमधली, की बघा हेही वाईट आहे तेही वाईट आहे आणि आम्ही या दोन्हींचा निषेध करतो. हे अशा प्रकारची साळसूद भूमिका घेणार, हे अशा प्रकारच्या गोष्टी बंगालमध्ये होत असताना न्यायालयाने, नाही तर न्यायालय असं करत नाही, न्यायालय आधी पोलीस काय करतायत वगैरे, कारण बंगालने तर कायदाच केला की केंद्र म्हणजे सीबीआय स्वतःहून कुठला तपास हाती घेऊ शकत नाही, राज्य सरकारने सांगितलं तरच सीबीआय हाती घेणार, नाही तर ते घेऊ शकत नाही. पण हायकोर्टाने आज पहिल्याच दिवशी पहिल्याच केसला ममता बॅनर्जी सरकारची रविवारपर्यंतची मुदत फेटाळून तात्काळ सीबीआयला तपासाचे आदेश दिले. याचं कारण हा प्रश्न जसा महिला सुरक्षेचा आहे तसा डॉक्टरचा विश त्यांच्यावरच्या विश्वासाचा आहे. आणि ही व्यवस्था इतकी सडलेली आहे, हॉस्पिटल स्टाफ, पोलीस येथपर्यंत हे सगळं गेलं असेल तर बंगालची परिस्थिती काळजी करायला लावण्यासारखी आहे. बांगलादेशमधलं जे घडतंय त्याचाही बंगालवर परिणाम होणार आहे आणि तिथेही जर राजकीय संधीसाधूपणा करण्याचा विचार केला जात असणार आहे तर ज्या प्रकारचे अत्याचार बांगलादेशमध्ये चालू आहेत तशा प्रकारचे अत्याचार बंगालमध्ये झाले आणि तेही मतपेटीच्या राजकारणासाठी झाकून ठेवले तर आश्चर्य वाटणार नाही.
आज जो न्यायालयाने निर्णय घेतला पाहिजे आहे त्याचं स्वागत करायला हवं, पण या आणि अशा घटना देशात कुठेही झाल्या, बंगालमध्ये नाही कुठे, भाजपशासित राज्यात कुठेही झाल्या तरी त्याच्याबद्दल तेवढ्याच स्पष्टपणे बोलणं आवश्यक आहे. खास करून पुरोगाम्यांसाठी हा आवश्यक असलेला धडा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.